नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जनतेचा जाहीरनामा म्हणत आपण अहमदनगरकरांचा जाहीरनामा मांडतोय आणि यामध्ये आज जाहीरनामा मांडणार आहोत तो म्हणजे तो समाज ज्या समाजापासून तुम्ही कधी ना कधीतरी चार हात लांब पळता, तोच समाज. तृतीयपंथी समाजाचा जाहीरनामा काय आहे, काय आहेत अडीअडचणी, मतदार असून देखील प्रतिनिधी असतील, उमेदवार असतील, त्यांच्या दारात येतात का, त्यांचे प्रश्न सोडवतात का, केंद्र सरकारने आणलेल्या अनेक योजना आहेत, या योजनांचा लाभ तृतीयपंथींपर्यंत पोहोचतो का, त्यांनी देखील आयुष्यमान भारत असेल, वेगवेगळ्या योजना असतील, अगदी ज्या पद्धतीनं सरकार आता सर्वांना पैसे देत आहे, मोबाईलवरती हप्ते येत आहेत, अशा काही योजना तृतीयपंथी समाजासाठी आहेत का, हे सगळं काही जाणून घ्यायचंय. जाणून घेऊयात नगर नगरच्या तृतीयपंथ्यांचा हा जाहीरनामा. गेल्या अनेक वर्षांपासून नगर शहरामध्ये तृतीयपंथ्यांच्या ज्या अडीअडचणी असतील त्यांना एक कुठेतरी स्वतःच एक हक्क मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून काम करतायत. त्यांना संपूर्ण नगर शहर काजल गुरु म्हणून ओळखतात. मी त्यांच्यासोबत बातचीत करतेय. काय सांगाल, आता लोकसभा येतेय, लोकसभाचं सगळीकडेच अगदी नगर दक्षिण असेल, शिर्डी लोकसभा असेल, अहमदनगरचं राजकारण हे सातत्यानं टीव्हीवरती दिसतंय, संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे. तृतीयपंथी समाज या लोकसभा निवडणुकीकडे कसं बघतोय?
या निवडणुकीचं असं आहे, कोणी निवडून या आम्हाला भा- क- कमळशी नफरत नाही, आम्हाला घडीशी नफरत नाही, पण जे कोणी निवडून देत ते आमच्या समाजाकडे का असं डीपमध्ये जाऊन बघत नाही की आम्ही पण एक समाज आहे, आम्ही एक घटक आहे समाजाचा. आज आम्ही नगरमध्ये दोन अडीचशे लोक आहेत, पण आमच्या महाराष्ट्रात पण भरपूर समाज आहे, पण आमच्याकडे कोणी अशी दयाची नजर केलेली नाही आहे. आपले आता जे आहेत न- सध्या खासदार आपले सुजय विखे, ते निवडून आले तरी आमच्याकडे आले नाही, निवडणुकीला उभे राहील तरी आमच्याकडे आले नाही. आमच्या काही समस्या त्यांनी कधी देखील आम्हाला कधी दखल घेतली नाही, कधी आम्हाला कोणती योजना नाही, कोणतं काही नाही, कोणतं काही नाही. तुम्ही आयुष्यमान भारत म्हटल्या ते नाही आमच्याकडं, आम्हाला काही नाही, काही नाही. जी आम्हाला दफनभूमीची जागा होती ती दफनभूमीची जागा आम्ही एवढी पंचवीस वर्षाचा लढा देऊन आम्ही ती आमची मिळवली, ती पण आमच्यावर कलेक्टर साहेबांची मेहरबानी होती. राजकीय नेत्यांनी आम्हाला साथ दिली नाही, राजकीय नेत्यांनी उलट आमच्या अं, विरोध केला की बिलकुल नाही.
किती वर्षाचा लढा होता हा दफन?
हा पंचवीस वर्षाचा लढा होता.
बर,
पंचवीस वर्ष लढा आता भेटलाय, फक्त आमच्या आम्हाला ठराव आलाय, अजून आमच्या हातात काही अं, जागा दिलेली नाहीये. आता कलेक्टर साहेबांनी आदेश काढले त्याचे की तुम्ही यांना जागा मोजून द्या.
तुमचं मतदान किती आहे? मतदान कार्ड वगैरे आहेत सर्वांना?
हो, मतदान कार्ड सगळ्यांना नाही, दोन अडीचशे मतदान आहे आमचं नगर जिल्ह्याला.
इलेक्शनला मतदान केलं जातं?
हो, मतदानाला जातो आम्ही, मतदानाचा हक्क सोडत नाही आम्ही. पण आमच्याकडे दयाची नजर कोणी पाहत नाही आम्हाला. कोणत्या आणि यांनाच काय वाटतं, या म्हणजे आज मंत्री संत्री आहेत, जे खासदार आहेत, त्यांना वाटतं की आम्ही पुलं बांधली, थोडे रोडाचे पॅ पॅकेज पंचिंग केल्या तर आमचं लई नाव मोठं होईल. पण यांचे सुवर्ण अक्षरात कधीच लिहिले जाणार नाही की ब्रिज बांधले, पुलं बांधले, काय नाही. अहो, तुम्ही खालच्या जे पातळीचे लोक आहेत त्यांच्याकडे लक्ष द्या तुम्ही.
आज आम्हाला गौशाला बांधायची, आमचं गौशाले चाललंय, आम्हाला त्याच्याकडून निधी भेटत नाहीये. आम्हाला जे कब्रस्तान जमीन भेटली त्याचं आम्हाला कंपाऊंड बांधायला आहे. मंत्र्यांकडे खासदाराकडे जाऊन कोणी आम्हाला साथ दिली. एक संग्राम भैया नगरमध्ये आहे की तृतीया पंथांसंघ ते कोलपोल बोलतात, जे असेल ते हा काय गुरु काय पाहिजे, हा एकच व्यक्ती असे की तृतीया पंथ संघ तो संपर्कात आहे. बाकी कोणतेच नगरचे मेंबर, अधिकारी किंवा खासदार, आमदार कधी आमच्याकडे आले नाही आणि त्यांना अशी गरजही वाटत नाही. हाय हाय इजडे काय करायचं, दिलं मतदान दिलं, नाही दिलं नाही दिलं, त्यांचं असं आहे.
नक्कीच हा कुठेतरी अ, रोष आहे किंवा अ, दुर्लक्ष केलं जाते असं त्या स्पष्टपणे सांगतायत. आणखी काय मागण्या आहेत ते देखील आपण जाणून घेऊयात.
सना संध्या गुरु शेख यांची, काजल गुरु यांची प्रतिनिधी. मी स्वतः डी फार्मसी होल्डर आहे, डी फार्मसी होल्डर आहे. माझे M S C I T D T P Tally C plus plus झालेलं आहे, सगळे काही गोष्टी झाले, शिक्षण झालेलं आहे. ज्याप्रमाणे आमचे काजल गुरु यांनी सांगितलं की आम्हाला दफनविधीसाठी पंचवीस वर्षाचा लढा द्यावा लागला. आता हा लढा यांनी दिला, याच्यानंतर याचा उपयोग आम्हा आम्हासाठी आहे. तरी सुद्धा यांच्या आज हजेरीमध्ये आज यांना आज आमचे तृतीयपंथी जातात राहतात, काही कुणी एक्सपायर झाले तरी सुद्धा अजूनपर्यंत अशी काही पूर्णपणे सोय झालेली नाही आहे. फक्त एक आम्हाला कागदपत्रे भेटलेलं आहे. आता पुन्हा ते आता हे आचारसंहिता लागलेली जणू, तर त्या आचारसंहितेमुळे आमचं काम आणखीन लांबणीवर जात आहे. तसंच ज्याप्रमाणे नॉर्मल लोकांना तुम्ही श्रावणबाळ योजना, ते दिलीप गांधी योजना, त्या राजीव गांधी योजना काय असतील ते योजना जसं केलं तर तृतीयपंथीयांसाठी एक सेपरेट काहीतरी योजना अशी सरकारने तरतूद करावी अशी माझी विनंती आमच्या काजल गुरु यांच्यातर्फे. तसंच गुरूंनी सांगितलं बॉटमपर्यंत जावा तुम्ही, समाजाच्या समाजाच्या रसातळापर्यंत जावा. तुम्ही फक्त वरच्या लेवलच्या लोकांचं काम करू नका, तुम्ही खालच्या लोकांच्या लेवलचंही काम करा. त्याच पद्धतीमध्ये असं वाटतं की तृतीयपंथीयांसाठी सरकारने एक सेपरेट हॉस्पिटल निर्माण करावा, कारण की तृतीयपंथीयांना नॉर्मल समजा डॉक्टर जेंट्स असेल, लेडीज असेल, यांच्यासमोर तृतीयपंथी आपलं मनापासून बोलू शकत नाही काही, तेही आमच्याशी बोलताना कानकूच करतात. लेडीज डॉक्टर असेल ते आम्हाला लाजतात, जेंट्स डॉक्टर असेल तेही आम्हाला लाजतात. तो तृतीयपंथीयांसाठी सेपरेट हॉस्पिटल करावा. त्याचप्रमाणे त्या हॉस्पिटलमध्ये जे काम करणारे असणार, ज्या हॉस्पिटलमध्ये जे जे मोठे मोठे साहेब असणार, डॉक्टर असणार, त्यांचं पहिले कॉन्सुलेशन झालं पाहिजे. तृतीयपंथीयांच्या बाबत त्यांना मार्गदर्शन भेटलं पाहिजे, त्यांच्या समस्या काय असतात, बस एवढं मला वाटतं. तृतीयपंथीयाला आहे ना आज वेगळ्या दृष्टीने पाहिलं जातं. आता सपोज माझं डी फार्म झालंय, मी डॉक्युमेंट घेऊन कोणत्याही कंपनीमध्ये गेले, कोणची कंपनी मला घेणार आहे का? कुणी मला एम आर बनवणार आहे का? मी मेडिकल टाकलं, मेडिकलमध्ये कुणी येणार आहे माझ्याकडे औषध गोळ्या घ्यायला? ही समाजाची दृष्टिकोन नाही असा. समाजाचा हा तुटलेला घटक आहे तृतीयपंथी म्हणजे. याला मुख्य प्रवाहामध्ये आणणं तुमच्यासारख्यांचं काम आहे, सरकारचं काम आहे.
अ, ते हॉस्पिटल तुम्ही हॉस खूप चांगली मागणी केली, ते हॉस्पिटल सुरू झालं तर त्या ठिकाणी तुम्ही अ, नोकरी कराल जर अ, तुमची इच्छा असेल? आणि स्वतः जे आपले खासदार राहिलेले आहेत ते सुद्धा त्यांचं एवढं मोठं मेडिकल फाउंडेशन आहे.
करणार ना, का नाही करणार? अशा भरपूर आहेत आमच्यामध्ये तृतीयपंथी शिकलेले, त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांना त्यांच्या लेवलने भरपूर कामं भेटतात ना.
एक असं हॉस्पिटलचं निर्माण करावा नगरमध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये करावा.
अ, काय अडीअडचणी येतात जीवन जगताना? आणि आता लोकसभा आली आहे, जसं की तुमच्यापर्यंत हे लोकसभेचं वात वारं येतच नाही, पण तुम्ही तुमचा हक्क सोडत नाही, मतदान करता, पण अडीअडचणी काय काय आहेत, काय काय मागण्या आहेत तुमच्या या सगळ्यामध्ये?
आता त्या पद्धतीने सांगितलं एक हॉस्पिटलची मागणी, तसंच आम्हाला घरकुलही हवं. तुम्ही म्हणतात ना तृतीयपंथी हा समाजातला घटक नाही आहे, समाजातला घटक नाही आहे, बरोबर आहे. जसं तुम्ही एकदम असं गोरगरिबांना तुम्ही घरकुल बनवून दिलं तर तृतीयपंथीयांना घरकुल द्यावं. त्याचप्रमाणे आमच्या धार्मिक कामास आम्हाला गोशाळेची बी खूप गरज नितांत आहे, त्यासाठी आम्हाला जागा अवेलेबल करून द्यावी सरकारनं, कारण आमच्या भरपूर देवाचे विधी असतात.
मोदी सरकारनं जरी मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या असतील, देशाच्या बाहेर मोठं नाव केलं असेल आणि त्यामुळे मोदी सरकारचं मोठं नाव आहे असं बरेच जण म्हणतात आणि जाहिरातबाजीच्या माध्यमातून ते कामही मांडली जातात. मात्र अ, किन्नर समाज जो आहे किंवा तृतीयपंथी समाज आहे तो आजही रस्त्यावरती उभं राहून टाळी वाजूनच त्यांची उपजीविका करत आहे. त्यांच्या उपजीविकेसाठी कुठलंही साधन अजूनही सरकारनं सुरू केलं नाहीये आणि जरी सुरू केलं असलं तरी तळागाळातील त्या समाजापर्यंत पोहोचलेलं नाहीये. अ, ताई, अ, जेव्हा तुम्ही अ, म्हणजे टाळी वाजून मागण्यासाठी जातात, काय अडीअडचणी येतात आणि सगळेजण अजूनही तेच करतात की काय कुणी व्यवसाय सुरू केलेत वेगळे वेगळे किंवा तसं काय घडलंय?
नाही नाही, अजूनपर्यंत तर नाही केलेले. पण आम्ही ज्यावेळेस माग रस्त्यावर मागत असताना आम्हाला पोलिसांचा त्रास भरपूर आहे. पोलीस मागू देत नाही तर तिथं हॉटेल इथं रस्त्याला ते हॉटेलवाले पण मागू देत नाही तर असे म्हणजे त्रास देतात, इथं नाही मागायचं तिथं जा, तिथं नाही मागायचं इथं या. एवढा आम्हाला भरपूर त्रास आहे रस्त्यावर.
आणखी काय वाटतं तुम्हाला ह्या सगळ्या अ, निवडणुका असतील या सगळ्या गोष्टींमध्ये?
निवडणुका आहेत, मतदान तर करायचंच आहे, पण मोदी सरकारने आज एवढ्या योजना चालू केल्यात, काय फाय जी सहा जी काय आलं असं ते, पण आमच्यामध्ये अजून काही नाही आलं. आज माझं वय एवढं झालं, त्रेसष्ट वर्ष झाले आमच्या वयाला, आम्ही अजून टाळी वाजून भीक मागूनच खातो, बाजार मागून खातो आम्ही. अजून आमचं काही घरात बसून खायची संधी आलेली नाही आहे. माझी चेल नाती पण भीकच मागतात, आम्ही पण भीकच मागतो, पण आम्हाला काय असं आरामाची संधी काहीच मोदी सरकारने दिली नाही. आता जी सरकार येईल त्या सरकारने आम्हाला चांगल्या भावनेने पाहावा आणि आम्हाला काहीतरी असं काहीतरी द्यावा की तुम्ही पण बिझनेस करा किंवा काय करा. आता तुम्ही मोठ्या मोठ्या लोकांना काही स- सुविधा देता, त्यांना फार हे काय, आम्हाला रेशन कार्ड, आमचं रेशन कार्डचं रेशनसुद्धा चोरलं जातं, ते पण आम्हाला भेटत नाही रेशन. तुमच्याकडे आधार कार्ड नाही, तुमचं आधार कार्ड लिंक झालं नाही, मग ते सहा महिन्याचं रेशन गुम, ते आलंच नाही रेशन आम्हाला. आम्ही कुठं कुठं हा त्रास काढावा, आमचं पण शेवटी जीवन आहे. आम्ही आत्ता फार मा मोठ्याल्या मागण्या केल्या, आमची एक पण मागणी कोणी मागणी मा- मागणी केली नाही आत्ता आत्तापर्यंत तरी.
काय काय मागण्या होत्या आपल्या?
आम्ही ग- गौशाला, माझं अशी इच्छा होती की आता सनातन धर्म की जे म्हणतात, आम्ही पण म्हटलं आम्ही गौशाला उघडू, आमच्या लोकांना काही गौशाला कामाला लावू, त्याचं तूप लोणी काय येईन त्याचा आम्ही व्यवसाय करू.
हं.
पण त्यालाही आम्हाला कोणी संधी द्यायना. त्याला आम्ही जागा मागायला भाडे त्यांना आमच्या शेजारी हिजड्यांची गोशाला नाही पाहिजे. अहो हिजडी थोडी गोशाळेत बांधणार आहे आम्ही, आम्ही गायाच बांधणार आहे, फक्त किन्नर लोक काम करणार तिथं, ते पण नाही. त्याला पण टाळाटाळ केली. का स्मशानभूमीच्या भीतीला आम्ही मागणी केली, आम्हाला थोडं मदत करा, तुमच्या अं, अं, खासदार निधी, आमदार निधी, ते आम्हाला कोणी आजपर्यंत दिले नाही. ते तसंच राहिलं. शेवटी ते भोग आम्हालाच भोगावं लागणार. आम्हीच कन आमच्या कम्युनिटीतून पैसे काढणार आणि आमची भिंत आम्ही बांधून घेणार.
प्रत्येक दुःख हे फक्त हसून आपल्याला जिरवायचं आहे, कारण दुसरा पर्याय नाहीये. आपण जन्माला आलोय तर आता पुढे या गोष्टी करणं आहेच. अगदी पंचवीस वर्षाचा स्मशानभूमीचा लढा देखील यांनी दिलेला आहे. पुन्हा एकदा आपण लोकसभा निवडणुकांकडे येऊया. सध्या नगर दक्षिणमध्ये तुमचं मतदान असणार आहे, तर सध्या विखे किंवा लंके असं म्हटलं जात आहे, तर तुमचा समाज किंवा तुम्हाला काय वाटतं?
हा.
तुम्ही तर विखेंबद्दलची स्पष्ट भूमिका सांगितली, कधी दारात आलेच नाही.
नाही, आमच्या दारात आले नाही. आता आम्ही ओ- मतदानाला जाऊ, आमच्या नेत्रात ज्या- ज्यावेळेस जे दिसल ते आम्ही ते बटन दाबणार, कारण की आमचं मन नाराज आहे आता. मोदी मोदी, हर घर मोदी, घर घर मोदी, काय केलं मोदींनी? तृतीयपंथींचा आत्ता बाजूला आहे. एक हिजडा आमच्या नावाला कलंक आहे. आम्ही हिजडे झालो, आम्हाला एक कलंक आहे. पण मोदी साहेबांनी आमचं कधी दखल घेतली नाही. अहो, आम्ही म- दिल्लीला मिटिंगला गेले होते एकदा, आम्ही भेटा त्यांना ॲप्लिकेशन टाकलं, आम्हाला ते भेटले सुद्धा नाही. अमित शहा सुद्धा भेटले नाही. आम्ही तीन दिवस इथं वेटिंगला होतो, पण तीन दिवसात एकदा सुद्धा भेटले नाही. हेच आमच्या नगरची समस्या घेऊन गेलतो आम्ही. तर एक हिजडा एक आमच्या नावाला कलंक आहे, म्हणून सरकार आमच्याकडे बघत नाही आणि आम्ही या सरकारवर नाराज आहोत. आमचं समजतं नाराज आहे, क्लिअर आउट.
नक्कीच त्यांनी त्यांची नाराजगी जाहीरपणे सांगितलेली आहे की आम्ही नाराज आहोत आणि आमच्यासाठी हे सरकार काहीच करत नाहीये. एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की तीन दिवस दिल्ली दरबारी राहून सुद्धा अमित शहा असतील, पंतप्रधान असतील, यांची भेट झालेली नाहीये. यावरूनच लक्षात येतं की सरकार हे तृतीयपंथी समाजाबद्दल कशा पद्धतीने पाहत आहे आणि कशा पद्धतीने त्यांच्याशी वागत आहे. तुर्तास मी इथेच थांबतीये. धन्यवाद.